आई बाबा पाहिजेत. परदेशातील एका वर्तमानपत्रात एक अजब जाहिरात दिलेली होती. एक वयस्कर जोडपे पाहिजे, जे सोबत राहू शकतील. एका वृद्ध जोडप्याने त्या नंबरवर फोन केला. आम्हाला नोकरी पाहिजे. पण आम्हाला काम काय करावे लागेल? पलीकडून आवाज आला, आम्ही दोघेही डॉक्टर आहोत. माझी आई तीन महिन्यांपूर्वी अचानक स्वर्गवासी झाली. आता काम करण्यासाठी आमच्याकडे नोकरचाकर आहेत. पण आम्हाला आज उशीर का झाला असे विचारणारे कोणी नाही. जेवण केलेस का? आज दवाखान्यात काही वेगळे घडले का? उशिरा घरी आलो की वाट पाहणारे कोणीच नाही. ऐकणाऱ्या त्या वृद्ध व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आले. खरेच, जगातली ही विडंबना आहे की बहुतांश ज्यांच्या घरी आई वडील आहेत, त्यातील काहींना त्यांची किंमत नाही आणि ज्यांच्याकडे नाहीत त्यांना वाटते की आईवडील असते तर बरं झालं असतं. या जगात फुकटात फक्त आईवडिलांचेच प्रेम मिळते. बाकी प्रत्येक नात्याची किंमत आपल्याला चुकवावी लागते. किंबहुना प्रत्येक नाते फायद्यापुरते मर्यादित असते. आईवडील नेहमी स्वतः कष्टात राहतात, पण मुलांचा फायदाच बघतात. ते हयात असताना जमेल तेवढी त्यांची सेवा करा, त्यांचा आशीर्वाद घ्या. त्यांना मनसोक्त बोलू द्या, खाऊ द्या, फिरू द्या, मनासारखं वागू द्या. एक दिवस कमावलेले सर्व काही ते तुमच्यासाठी सोडून जाणार आहेत.